ठिकाण चहाची टपरी. मी आणि आमचा अभ्यासू पप्प्या. पप्प्याला म्हणलं जा की का चहाचे पैसे दे. पप्प्या म्हणला पैसे नाहीत भावा, तू दे यावेळेस. म्हणलं का रे काय झालं? पप्प्या शांतपणे म्हणला नाही काय विषय नाही झाला. मला थोडाफार तिथंच डाऊट आला, कुछ तो गडबड है दया, कारण असा तसा येऊ गडी शांत बसायचं नाही. पप्प्याला म्हणलं खरं सांग काय विषय झालाय, की लाव मग तुझ्या कर्नलला फोन. म्हणला नाही नाही नको, अजिबात नको लाव, जीवन सोडणार नाही डॅडी आपला. म्हटलं सांग मग काय मॅटर केलाय नवीन आता? पप्प्या म्हणला प्रत्या भावा मोठा गेम झाला राव. म्हणलं गेली वाटतंय जी सुरेखा सोडून याला. पण असा काय विषय झालाच नव्हता. विषय असा होता की जुनी म्हातारी कोतारी बाईच्या नादानं भासायची आणि आमचा अभ्यासू पप्प्या शेअर मार्केटमध्ये गांडला. मंडळी तुम्हाला सांगतो इतका बेकार गांडला की चहाच्या पैसे सोडा, आतली बाटलेली पण बदलायला जमना. विषय झाला असा की आमच्या पप्प्याला एका ब्रोकरनं गांडावलं. शेअर मार्केटमध्ये दुपटीनं परतावा मिळतो म्हणून गडी फॉर्च्युनर यायची स्वप्न बघत होता. प्रॉफिट कमावण्यासाठी पप्प्यानं तसं कर्नलकडून पैसे घेऊन ब्रोकरला दिलं पण होतं. ब्रोकरनं 20% 30% प्रॉफिट 4 महिने पैसे देऊन पप्प्याचं सोनं केलं. पप्प्यानं त्याच पैशाचा मला चहा पाजला खरं तर, पण 4 महिने होऊन गेले आणि आता पप्प्याचे पैसे पण गायब आहेत आणि ब्रोकर पण गायब आहे अवघ्या 4 महिन्यात. मग हा 4 महिन्यात नेमका गेम झाला कसा काय? म्हणूनच म्हटलं पप्प्याची गेम झाली, तुमची व्हायला नको. म्हणूनच शेअर मार्केट खरंच शॉर्टकटनं पैसा कमवण्याचा मार्ग आहे का हो? शेअर मार्केट हा तरुण पोरांसाठी ट्रॅप कसा बनत चाललाय? शेअर मार्केटच्या नावाखाली तुम्हाला कसं गंडवलं जातं? त्यातून पैसा कमावणं खरंच वाटतंय तितकं सोपं आहे का? त्याबद्दलचाच आढावा घेणारा हा संपूर्ण व्हिडिओ. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर बघा म्हणजे हल्लीच्या काळातली तरुणाई शेअर मार्केटकडे जरा जास्तच अट्रॅक्ट होताना आपल्याला दिसते. त्यामागं खूप स्पष्ट मनोवैज्ञानिक, सामाजिक आणि आर्थिक कारणं सुद्धा आहेत. आधीच्या काळातली लोक पैशांची काटकसर करत गल्ल्यात सेव्हिंग करायचे किंवा सोन्यात पैसे गुंतवायचे. त्यानंतरची येणारी पिढी ही LIC सारख्या योजनांमध्ये पैसे गुंतवायला लागली. पण हल्लीच्या या स्पर्धेच्या युगातली मंडळी जास्त करून शेअर मार्केटकडे वळताना आपल्याला दिसते. ते त्यांची गुंतवणूक ही SIP, future options, cryptocurrency, forex मार्केटमध्ये गुंतवताना दिसते. म्हणूनच या सगळ्या जणांचा कल त्या दिशेनं कसा काय गेला? शेअर मार्केट खरंच शॉर्टकटने पैसा कमवण्याचा मार्ग आहे का? अचानक सगळेच जण शेअर मार्केट कसं सुरू करू लागलेत? आता ह्याचं मुख्य कारण म्हणजे स्मार्टफोन्समुळं आपली झालेली फास्ट रिझल्ट मानसिकता. आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये खरं तर फास्ट रिझल्ट हवा हवासा झालेला आहे. तसंच कष्टाचा पैसा सोडून झटकन पैसा कमावण्याचं साधन म्हणून आपण शेअर मार्केटकडे पाहू लागलो आहे. त्याच गोष्टी बघून हे ब्रोकर गनिमी कावा करून अशा लोकांना हेरतात. एकदा का पप्प्यासारखा गोल्डन फिश त्यांच्या जाळ्याला लागला की त्या माणसाचा विषय एंड झालाच म्हणून समजा. पण नेमकं गणित होतं काय? शेअर मार्केट हा ट्रॅप कसा बनत चाललाय? तर मंडळी आपल्या युट्यूबवर येतात शेअर मार्केटच्या ऍड्स. त्यात दाखवतात तुम्ही फक्त 5,000 रुपये भरा, तुम्हाला पुढच्या महिन्यात 50,000 देतो, एका शेअर मागे 10x परतावा. आता ही गोष्ट रियालिटीमध्ये शक्य आहे का?
ही लोक इतर लोकांनी गुंतवलेल्या पैशांना फिरवून इतर लोकांना परतावा देतात आणि आणखी महागडी स्वप्न दाखवून आमिषाला बळी पडतात. मार्केटच्या नावावर ही माणसं जलद श्रीमंत बनवण्याचं स्वप्न सहज विकू लागतात. दुबईला जाऊन तिकडच्या भाड्यानं घेऊन मिरवलेल्या महागातल्या गाड्यांमधले फोटो, व्हिडिओज स्टेटसला ठेवून लोकांना भुरळ घालू लागतात. त्यामुळे आपल्यासारख्या मातीतल्या लोकांना वाटतं की खरंच हा व्यक्ती दुपट्टीमधला पैसा कमवत असेल आणि आपले लोक इथंच फसतात. त्यानंतर विषय येतो मल्टीबॅगर स्टॉकवाला स्कॅम. आता ही जुगारी माणसं विषय करतात काय, तर ही करतात पंप अँड डंप विषय. पप्प्या म्हटलं हा काय विषय भाऊ? म्हटलं ऐक, पंप अँड डंप म्हणजे एखादा स्वस्त पेनी स्टॉक एकत्र जास्त लॉटमध्ये विकत घेतला की त्याची प्राइस हळूहळू वर सरकू लागते. त्यानंतर हीच घेणारी माणसं काय करतात, व्हॉट्सअप, टेलिग्राम सारख्या प्लॅटफॉर्म्सवर हजारो लोकांना फुकट टिप्स पाठवतात. आज हा स्टॉक दुरळा करणार. लोक डोळे झाकून त्यावर विश्वास ठेवतात आणि स्टॉक्स घेऊन रिकामे होतात. तो स्टॉक्स वर जायला लागतो. जसजसा वर जाईल तस तसं एक्झिट कुठं करायची नसणारी माणसं किंवा शेअर मार्केटमधला श पण न येणारी माणसं कुठेही विकून मोकळे होतात. त्यामुळे किंमत कोसळायला लागते आणि ज्यांनी मोठ्या रकमेत पैसे गुंतवलेत ती ती सगळी मंडळी ह्याची बळी पडायला सुरुवात होते आणि त्यांनी गुंतवलेली रक्कम बुडायला लागते. आता खरं तर म्हणजे एखाद्या व्यक्तीनं कष्टानं घामानं कमवलेला पैसा म्हणजे त्यासाठी तो पैसा नसून एक भावना असते. हल्लीच्या पिढीला शेअर मार्केटमधून पैसा कमावणं हे खूप सोपं झालं असं वाटू लागलंय, परंतु ही गोष्ट सगळ्यांच्या बाबतीत एकत्र कधीच घडू शकत नाही आणि अशी माणसं या प्रवाहात जास्त काळ टिकू पण शकत नाहीत. शेअर मार्केटचा चांगला आणि बराच अभ्यास केल्याशिवाय माणसांना खरं तर त्या प्रवाहात उतरूच नाही आणि माणसं तिथंच गफलत करतात. आता आपल्या पप्प्याचंच घ्या की युट्यूबच्या ऍडच्या नादात पप्प्यानं घेतले होते शेअर मार्केटचे क्लास. क्लास होता महिनाभराचा. त्या क्लासवाल्यांनी पप्प्याला महिनाभरात दिलं शेअर मार्केटचं बेसिक नॉलेज. पप्प्याला आता काय वाटू लागलं, आपण झालो ना प्रो रेडर. पण जसा पप्प्या पैसे गुंतवायला लागला तसा तो कोसळू लागला. पुढं जाईल तसं आणखीनच त्याचे पाय रोवायला लागले. त्याला त्यातली रिस्क अँड मॅनेजमेंटमधली डिटेलिंग काही माहीतच नव्हतं. त्यातली company risk, market risk, liquidity कशी हँडल करायची, सायकोलॉजिकल कसं सांभाळून घ्यायचं, भावनांना आवर घालून ट्रेडचा फोमो कसा टाळायचा याबद्दल काहीच कल्पना नसल्यानं तो डोळे झाकून गुंतवत गेला. तसा त्याचा खिसा रिकामा होत गेला. मुळात म्हणजे शेअर मार्केट हे झटकन पैसे कमावण्याचं साधन नसून शिस्तीत राहून पैसे कमावण्याचं साधन आहे. हे लोकांना खरं तर समजायला हवं, त्यातल्या त्या तरुणांना. लालचेकडं न पाहता कन्सिस्टन्सी ठेवून पैसे वाढवणं आणि पैसे गुंतवून अभ्यासपूर्वक त्यातून छोटा छोटा परतावा करत पैशांना पैसे जोडून त्याचा डोंगर उभा करणं यातच खरं शहाणपण आहे. पण ती सुद्धा वाटते तितकी सोपी गोष्ट नाहीये. थोडक्यात सांगायचं तर शेअर मार्केट हे पैसा कमावण्याचं मशीन नाहीये, तर हा एक व्यवसाय आहे ज्यामध्ये यशस्वी होण्यासाठी कठोर परिश्रम, शिक्षण, शिस्त आणि जोखीम व्यवस्थापनाची आवश्यकता असते. किती नाही म्हटलं तरी कष्टाशिवाय पैसे नाहीत हे धोरण सगळ्या आयुष्यात लागू होतं. शून्यातून उभं राहिलेलं विश्व हे कायम टिकतं. आज खूप असे ट्रेडर्स आहेत जे शून्यातून उभे राहिलेत. त्यांच्या आयुष्यात त्यांनी केलेला स्ट्रगल, त्यांनी ठेवलेले पेशन्स हे देखील त्यांच्या यशाची एक पायरी आहे.
एखाद्या माणसानं कष्टानं घामानं कमवलेला पैसा लालचेच्या भावनेच्या भरात एखाद्या फॅन्सी खोटानाट्या फसव्या स्ट्रॅटेजीला बळी पडतो. त्यानंतर त्याचं उद्ध्वस्त झालेलं आयुष्य हे फार विचित्र आणि विदारक असतं. हे आपल्या हल्लीच्या आयुष्यात सातत्यानं दिसणारं चित्र आहे. आज पप्प्याला गंडवलं, उद्या पिंट्या शेअर मार्केटमध्ये कर्ज काढून पैसे गुंतवेल, ते पैसे डुबतील आणि तेव्हा तोच आपल्याला जीव देताना दिसेल. त्यामुळे माणूस झटपट श्रीमंतीच्या मागं लागून पैसे कमवण्याच्या नादात सगळं घरदार विकून टाकतो. म्हणून शेअर मार्केटमधून पैसे कमावणं ही साधी गोष्ट नाही आहे. त्यामुळे ओव्हर trading करणं, लोन घेऊन trading करणं, ओव्हर कॉन्फिडन्समध्ये ट्रेड्स घेणं, त्यातला शिक्षणाचा अभाव असताना देखील या डोहात उडी मारणं आणि ह्याच्या त्याच्यावर विश्वास ठेवून ट्रेड करणं, अशा बेसिक चुका टाळून कष्टानं, जिद्दीनं, शिस्तीत अभ्यासपूर्वक पैसे कमवा, तरच ह्यात भलाय, नाहीतर उगवली शुक्राची चांदणी मावळायला वेळ लागणार नाही. बाकी शेअर मार्केटमध्ये तुमचा असा कोणता मित्र आहे जो पैशांच्या मोहात आकांत बुडाला, मग नंतर चहाला पण महाग झाला? त्याचा किस्सा आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhariच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.